चला, jay sadguru मंडळी. आज आपण कसली भाजी बनवणार हे डब्यासाठी ते सांगते. रोज रोज सकाळी उठून डब्याला खायला कसली भाजी बनवायची सगळ्यांनाच हा प्रश्न पडतो. तर आज आपण कसली भाजी बनवली डब्यासाठी खायसाठी घरी, तर चला सांगते, बघूया. रेसिपीला करते सुरुवात. इथं मी दोन कुरड्या, दोन तीन अशा कुरड्या घेतल्या आणि ह्या तोडून आता मी पाण्यामध्ये भिजत घालणार आहे. आणि इकडे आपण भाजीची पण तयारी करणार आहे. हे बघा, इकडे आपण झाकण ठेवून थोडंसं भिजू देऊ पाच दहा मिनटं. आणि इकडे मी कढाई ठेवली, तेल टाकलं, जिरं टाकलं, लसूण टाकला आणि हिरव्या मिरच्या टाकल्या. हे आता आपण चांगलं परतून घेणार आहे. हे बघा, इकडे एक वाटी कापलेला टमाटा पण टाकला आपण. हे बघा, हे पण चांगलं परतून घेऊ लाल होईपर्यंत. हे बघा, इथं एक वाटी आपण कापलेला कांदा टाकला, हा पण लाल होईपर्यंत परतून घेऊ. हे बघा, आणि हे भिजवलेल्या कुरडया हे पण चांगले आपण आता परतून घेणार आहे. आणि आपण अशी चांगली वाफ देणार आहे आता या, ह्या भाजीला. वाफेतच होती ही भाजी. हे बघा, आता इथं मी थोडीशी हळद टाकली, लाल मिरची पावडर टाकली चवीपुरता, आता मीठ टाकणार आहे चवीपुरता. हे बघा, आणि आता वाफ देणार हे चांगलं असं. हे बघा, कशी वाटली ही भाजी डब्यासाठी खायसाठी. भाजीला काही नसलं तर असं तुम्ही पण बनवून बघा. हे बघा, आपली वाफ चांगली बसलेली आहे भाजीला. हे बघा, कशी वाटली ही भाजी कुरड्यांची. वरून आता कापलेली कोथिंबीर टाकली. हे बघा, माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, छान छान अशा कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. चला.